मानकापूर परिसरात घडलेल्या एका हृदयद्रावक प्रकरणाने सर्वत्र खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार कल्लू तिवारी नावाच्या व्यक्तीने आपल्या घराच्या बाथरूममध्ये स्वतःच्या 16 वर्षीय मुलीवर धारदार शस्त्राने प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यात मुलगी गंभीर जखमी झाली असून तिच्यावर अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहे. हल्ल्यानंतर स्वतः कल्लू तिवारीने विषारी पदार्थाचे सेवन केले असल्याची प्राथमिक माहिती पोलिसांना मिळाली आहे. दोघांचीही स्थिती अतिशय गंभीर असल्याने डॉक्टरांनी सातत्याने उपचार सुरू ठेवले आहेत. स्थानिक रहिवाशांनीच पोलिसांना माहिती दिली आहे की कल्लू तिवारी हा मानसिकदृष्ट्या अस्थिर होता आणि त्याला संशयाचा मनोविकार असल्याचेही सांगितले जात आहे. या सर्व पार्श्वभूमीवर पोलिसांनी या प्रकरणाचा सखोल तपास सुरू केला आहे. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून हत्येचा प्रयत्न गुन्ह्याअंतर्गत गुन्हा नोंदविला आहे. हा संपूर्ण प्रकार कौटुंबिक आणि मानसिक तणावातून निर्माण झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तविला जात आहे.